T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
सोशल मीडियाचा गैरवापर करत सायबर चोरट्यांकडून नागरिकांना वेठीस धरलं जात असल्याच्या अनेक घटना घडल्यात. मात्र आता पुणे पोलीस दलाच्या पोलीस आयुक्तांचं नाव आणि फोटो वापरून सायबर चोरट्यांकडून फसवणूक करण्यात येत असल्याचं समोर आलंय. याबाबत पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून नागरिकांना संबंधित प्रतिसाद न देण्याचं आवाहन केलंय. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांचा फोटो डीपीवर ठेवून लोकांकडून पैशाची मागणी होत असल्याची माहिती त्यांनी आपल्या व्हॉट्सअपला स्टेटसद्वारे दिली आहे. माझ्या फोटोचा गैरवापर करून नागरिकांकडून पैशांची मागणी होत आहे, तरी अशा पद्धतीची कुठलीही रिक्वेस्टला किंवा मेसेजला रिप्लाय करू नये अशी विनंती, असे स्टेटस ठेवून नागरिकांना सावधगिरी बाळगण्याचं आवाहन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी केलं आहे. सायबर चोरट्यांकडून मेसेज लिंक पाठवून पैसे हडपण्याचे प्रकार समोर आलेत. काही वेळा तर बँकेतून बोलतोय असं सांगूनही फसवणूक केल्याचं निदर्शनास आलंय. I T तरुण, ज्येष्ठ नागरिक अशा आमिषाला बळी पडतायत. अशातच आता सायबर चोरट्यांनी थेट पुणे पोलिसांनाच लक्ष्य केलंय. आयुक्तांच्या नावे पैसे मागण्याचा हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. आता सायबर चोरट्यांकडून पोलीसही सुरक्षित नसल्याचं दिसून आलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.